नमस्कार, मी शुभांगी पंडित. SWATEJ NEWS MARATHIच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. जलसंपदा विभाग संभाजीनगर येथून दप्तर कारकून म्हणून कुमारी विश्रांती शिवाजीराव अडकिने राहणार DONGARKDA यांची निवड करण्यात आली आहे. तर DONGARKDA येथे आनंदाचा उत्साह करण्यात आला.
SWATEJ NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण अ, DONGARKDA शिवाजी अडकिने यांच्या घरी आलेलो आहोत आणि यांची लाडकी कन्या आपल्या येथे जलसंपदामध्ये अ, नोकरीला लागलेली आहे. त्याच्या संदर्भामध्ये आपण अ, त्या लाडक्या लेकीला आपले प्रगतीपथावर कशा गेलात याच्या संदर्भात आपण अ, थोडीशी माहिती घेणार आहोत आणि त्यांच्या वडिलाची सुद्धा आपण एक अ, थोडीशी माहिती घेणार आहोत. आपण अ, अ, शिवाजी अडकिनेच्या इथं आलेलो आहोत. आता आपण थोडंसं ताईंना अ, एक क्वेश्चन विचारूया. ताई, आपलं नाव काय आहे?
माझं नाव विश्रांती शिवाजीराव अडकिने.
अ, ताई, आपले कशामध्ये आज आपण अ, यशस्वी अ, झालात?
माझं निवड आज जलसंपदा विभागात संभाजीनगर इथून झालेली आहे दप्तर कारकून या पदावर.
बरं, या पदावरती जाण्यासाठी आपण कुठल्या पद्धतीने गेलात, काय मार्ग केलात, काय मेहनत केली आपण?
मी तर सुरुवातीला हे कॉम्पिटेटिव्ह एक्झाम म्हणजे एम पी एस सीची तयारी करत आहे होते आणि मी त्या एक्झाम देत देत इकडे सरळ सेवेच्या पण या वर्षात खूप ॲड होत्या, तर मी हेही फॉर्म सतत भरत राहिले. माझा अभ्यास चांगला होता, पण काही एक्झाममधून मला अपयश मिळत गेलं, काही रिझल्ट थोड्या एक दोन मार्कांनी जात राहिले, पण जलसंपदामध्ये मला यश मिळालं आणि माझी दप्तर कारकून या पदावर निवड झाली. आणि तसं माझे बाकी रिझल्ट आहेत, पण ते येण्याचे बाकी आहेत.
बरं, याच्यामध्ये आपल्याला काही प्रगतीपथावर जाय असं काय वाटतं का? याच नोकरीमध्ये समाधान आता आपण?
नाही, मला वाटतं की मी जर माझ्यामध्ये कॅपेबिलिटी आहे तर मी समोर जाणारच आहे. समोरचं पण मला तयारी करायचीच आहे. जेवढाही मला वेळ मिळेल इकडे जॉब वर्क करून, तेव्हा मी त्याच्यासाठी मी ट्राय करेल की समोर जाण्यासाठी.
बरं, याच्यामध्ये आई वडिलांचं काही मार्गदर्शन आहे का?
हां, आई वडिलांचं आहे खूप सारं. माझे आई वडील शेतकरी, शेतीच करतात. वडील शेती करतात, आई गृहिणी आहे. पण त्यांनी एवढे शिकलेले नाही आहेत. वडील दहावी, आई पण दहावी शिकलेली आहे. पण त्यांचं जे इकडं अपयश आहे ते कसं त्यांच्या प्रॉब्लेमला फेस करतात, शेतीमध्ये काही प्रॉब्लेम आल्याच्या नंतर त्यांच्याकडून मी ते एक्सपिरियन्स मी माझ्या इकडल्या फील्डमध्ये वापरला की अपयश आले तरी नाही खचायचं. तर असं नाही ठरवत की ते पुढच्या वर्षी नाहीच केळी लावायच्या, पुन्हा ट्राय करतात आणि ते करतातच. आणि नंतर पुढच्या वर्षी देवाचं जर असेल लक आपल्यासोबत तर त्यांना त्याच्यात बेनिफिट पण होते. त्याचप्रमाणे मी एका परीक्षेमध्ये मी हे अनुभव मी इकडे लागू केला की जरी मला एका एक्झाममध्ये अपयश आलं तरी पण ते सोडून देऊन रडून माझ्याच्यानं नाही होत, मला नाही नशीब साथ देत असं म्हणण्यापेक्षा मी स्ट्रगल केली. जसे माझे आई पप्पा करतात की आता नाही करायचं, शेतीचा त्यागच करायचा असं नाही विचार करत करत त्याचप्रमाणे मी पण हे सोडूनच द्यायचं नाही, माझ्याच्यानं होत नाही म्हणून मी टिकून राहिले आणि आज झालं नशिबाची साथ, माझी मेहनत, आई वडिलांचे आशीर्वाद सगळ्यामुळे आलं. छोटी का होईना पण मी अचीव केलं, स्वतःला प्रूफ केलं की मी करू शकते आणि माझ्यात तेवढी जिद्द आहे की मी समोरही करू शकेल नक्कीच. हं.
म्हणजे आपण आपले आई वडील जरी अ, शेतकरी असतात तरी आपण याच्यामध्ये खच मानलेली नाही, अजिबात मानलेली नाही आहे.
हां. अजिबात नाही. हां.
तर त्याच्या संदर्भामध्ये आपण वडिलाच्या विषयी काही अ, मार्गदर्शन करू शकता? वडिलाच्या विषयी यानी काही आपले वडील लहानपणापासून शेतकरी आणि शेतीमधून कधी पिकलं कधी नाही पिकत असं सुद्धा आपण बोललात, तर याच्यामध्ये आपल्याला काही वाटलं का शाळेमध्ये की बा कधी माघार होणार म्हणून?
हं. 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 हो. नाही, नाही. कारण हे जसं पहिलेपासून फेस करत आले कुठल्याही कंडिशनला, निसर्गासोबत म्हणजे शेती करणं काही हे तारेवरची कसरत आहे मुळात. म्हणजे सर्वात जास्त कष्टाचं काम म्हणलं तर मी हेच मानते. बेनिफिट होईल की नाही काय माहिती नसते, तरी पण शेतकरी पैसे ओततो जमिनीत, टाकतो तेवढ्या हजाराच्या बॅग, खत, पण नंतर काय होईल काय माहिती नाही. तेवढीच रिस्क घेऊन मी पण इकडे केला आणि मला माहित होतं मिळेलच यश. कष्टाला कुठेही आहेच फळ, हे नक्की म्हणजे प्रूफ झालेलं आहे आई वडिलांपासून. आणि मी बाकीच्यांना पण ऑब्झर्व केल्याच्या नंतर मला माहिती आहे मेहनत एक ना एक दिवस लावतेच, म्हणजे आणतेच, ते कष्टाचं फळ मिळतेच.
म्हणजे आपल्याला जलसंपदामध्ये क्लर्क म्हणून अ, आपण लागलात, आता त्याच्यामध्ये आपण अ, होईल तेवढं अ, मानधनासाठी अ, किती आपल्याला मानधन भेटणार आहे?
हं. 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 मानधन तर तसं त्यांनी बेसिक पे डॉक्युमेंट्समध्ये म्हणजे ॲडव्हर्टाईजमध्ये एकोणीस हजार नऊशे दिलेलं आहे, पण मे बी तीस हजार प्लस मिळू शकते यात.
म्हणजे आपण याच्यामध्ये सहभागी आहोत.
अँड हां हां समाधानी तर आहेच मी, पण मला इथेच नाही थांबायचं, आयुष्यात समोर जायचं. जर माझ्यामध्ये ती कॅपेबिलिटी आहे तर मी ते प्रूफ करायला पाहिजे. आणि माझा जेवढा स्टडी आहे त्या मानाने ही पोस्ट मला छोटी वाटते, पण आहे त्याचं पण मी खूप समाधानी आहे. या पोस्टचं मी खरंच खूप म्हणजे welcome करते की मला मिळाली, कारण माझी ही फर्स्ट स्टेज आहे, माझं फर्स्ट सक्सेस आहे यामध्ये आणि सर्वांना ह्याचं खूप कौतुक आहे, मलाही अभिमान आहे माझा स्वतःचा आणि आईवडिलांचा.
मी शिवाजी अडकिने, DONGARKDA. खूप आनंद झाला निकाल ऐकल्यानंतर.
आपली लेक पदावर चांगल्या चालली, त्याच्यामध्ये तुमचा काय सहभाग आहे आणि काय वाटते तुम्हाला त्याच्यामध्ये?
छान वाटते, दुसरं काही वाटत नाही.
आणखी पुढे जावं असं वाटतं?
हो हो, आरामशीर.
त्याच्यासाठी तुम्ही काय करणार आहात का?
नाही, काहीच नाही, आशीर्वाद आपला.